हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर अशी इथे ओल्ड is gold आपली सर्वात जास्त चालणारी लॉंग पफ स्लीव्ज कशी कटिंग करायची आणि स्टिचिंग करायची हे सांगणार आहे. पण त्या अगोदर मला तुम्हाला एक यूट्यूबची नवीन अपडेट आलेली आहे, जेणेकरून ज्या नवीन मैत्रिणींना अजून ती माहीत नाही आहे, तर इथे बघू शकता काय करायचं आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला अगोदर जायचं आहे. तर इथे यूट्यूबवरती प्रेस केल्यानंतर गृहिणी स्पेशल सर्व काही आपल्याला अगोदर सर्च करायचं आहे माझा चॅनल. तर इथे बघू शकता मी सर्च केला गृहिणी स्पेशल सर्व काही. हा चॅनल आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओजमध्ये जायचं आहे. तर व्हिडिओजमध्ये प्रेस केल्यानंतर हा फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे, 3 दिवसापूर्वी मी टाकलेला होता, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचा आहे. आणि नवीन ऑप्शन असा आहे की तुम्ही व्हिडिओला अगोदर लाईक करायचं आहे सर्वात अगोदर, आणि नंतर मग तुम्हाला इथे कमेंटच्या पुढे हाईपचा ऑप्शन येणार आहे. बघू शकता हे 2 डॉट जिथे दिलेले आहे तिथे हाईपचा ऑप्शन येणार आहे आणि हा हाईपचा ऑप्शन तुम्ही लाईक केल्यानंतरच येणार आहे व्हिडिओला. तर इथे 380 पॉईंट्स आहेत, ते तुम्हाला असे या पद्धतीने मला द्यायचे आहेत तिथे प्रेस करून. तर याने काय होणार आहे, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जाणार आहे आणि याच्यातून आम्हाला चांगलं मोटिवेशन भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओला हाईप करायचं आहे इथून पुढे आणि चॅनलला नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायचं आहे. काहीच अवघड नाही आहे, फक्त न विसरता लाईक करायचं आहे तरच आपल्याला हाईपचा ऑप्शन येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हाईप केलं तर जास्तीत जास्त आम्ही व्हिडिओ तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बाहीची उंची आहे 9 इंच, छाती आहे 38 इंच, तर इथे आर्महोल आहे 7.5 इंच, दंडघेर आहे 5 इंच. तर या मापावरती आता आपल्याला लॉंग पफ स्लीव्ज कशी कटिंग करायची ते त्याचं तुम्हाला मी ड्राफ्टिंग दाखवते. अगोदर आपली बाही कशी येणार आहे, तर हा बॉक्स येणार आहे तो आपला रुंदीचा येणार आहे आणि इथून नेहमीप्रमाणे आपली स्लीव्ज असते ती आपल्याला ड्रॉ करायची आहे आणि नंतर वरती 3-3.5 इंचापर्यंत हे एक्स्ट्रा वाढवून आपल्याला असा हा शेप द्यायचा असतो पफ स्लीव्जसाठी. बघू शकता. तर या पद्धतीने आपलं ड्राफ्टिंग येणार आहे. ठीक आहे, लॉंग पफ स्लीव्जचं. चला तर मग आता आपण मापे टाकून घेऊया. तर इथे डबल फोल्डमध्ये मी कापड घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, रुंदीचं मार्किंग करायचं आहे. जेवढी छाती आहे तुमची त्याच्यात तुम्हाला इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि 1 इंच ते अर्धा इंच तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी इथे 10 इंच घेतलेला आहे, पण तुम्ही नवीन जर शिकत असाल तर तुम्ही 10.5 इंच घेऊ शकता बाहीची रुंदी. ठीक आहे, तर पूर्ण उंची 9 इंच प्लस 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला. तर टोटल 10 इंचावरती मी असं मार्किंग करून घेतलं. उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिनसाठी जातं म्हणून. आणि इथे कॅप हाईट टाकायची आहे आपल्याला 3 इंचावरती आणि पुढे 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
आणि इथून आता आपल्याला ही तिरकी रेषा जोडायची आहे 2 इंचाच्या शिलाई मार्जिनपर्यंत. आणि आता ह्या तिरक्या रेषेचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत 2-2 इंचाचे. तर इथून मी 2-2 इंचाचे भाग द्यायला सुरुवात करते. हा पहिला भाग झाला 2 इंचाचा, इथे दुसरा आणि इथे तिसरा भाग झाला. तर पहिले जे 2 भाग आहेत आपले तिथे आपल्याला अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे 2 पॉईंटवरती बघू शकता. आणि नंतर इथे खालच्या साईडला अर्धा इंचावरती करायचं, बघू शकता या पद्धतीने. तर आता इथून अगोदर पुढच्या मुंड्याचा शेप आपण देऊया. तर खाली जो अर्धा इंचाचा मार्क केलेला होता तो मिडलच्या पॉईंटमधून आपल्याला या पद्धतीने वरच्या अर्धा इंचापर्यंत जोडायचा आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर वरून आणि आता नंतर पाठीमागच्या मुंड्याचा शेप फक्त काय केलेला आहे मी, मधला जो अर्धा इंचाचा आपण वाढवलेलं होतं तिथून डायरेक्ट 3 नंबरचा जो अर्धा इंचाचा वाढवलेला होता पॉईंट 2 इंचाचा तिथे जॉईंट करून दिलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. परत एकदा व्हिडिओ मागे घेऊन बघा, तुम्हाला सहज लक्षात येईल. ठीक आहे. आणि ते नेहमीप्रमाणे आता आपल्याला शिलाई मार्जिन आहे ते असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कापडही वाचतं आणि सुंदर फिटिंग बसतं बाहीचं. तिरकं सरळ घेण्यापेक्षा असं क्रॉसमध्ये कर्वमध्ये घ्यायचं थोडंसं. आणि आता इथे वरती तुम्हाला जेवढी स्लीव्ज वाढवायची आहे तेवढं वाढवायचं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते. तर इथे 3 इंच, 4 इंच, 3.5 इंचापर्यंत तुम्ही वाढवू शकता. तर मी इथे 3.5 इंच वाढवलेला आहे आणि त्याची सरळ रेषा आहे ती आखून घेतली. आणि इथे 2 इंचाचं जे आपण मार्किंग केलेलं होतं तिथपर्यंत आपल्याला तो शेप आहे तो द्यायचा आहे. तर कशा पद्धतीने द्यायचा मी पुढे सांगते. तर इथे 3.5 इंच आपण वाढवलेलं होतं वरती, तर इथे पण आडवं आपल्याला 3.5 इंचच मार्किंग करायचं आहे. आणि इथं वरच्या साईडला मी इथे 2 इंच ते 2.5 इंचावरती तुम्ही करू शकता, थोडंसं कमी घ्यायचं असतं शेप द्यायला. आणि तिथून बघा आता हा 3.5 इंचाचं जे मार्किंग आहे तिथपर्यंत हा शेप आहे तो आपल्याला देऊन द्यायचा आहे. आणि नंतर मग मगाशी मी सांगितलेलं होतं 2 इंचापर्यंत हा आपल्याला शेप द्यायचा असतो पाठीमागच्या मुंड्याच्या इथे बघू शकता. या पद्धतीने मी त्याच्यामध्ये जॉईंट करून घेतला. तर अगदी सोपी पद्धत आहे पफ स्लीवची, बघू शकता किती सुंदर आकार आलेला आहे आपला. तर या पद्धतीने आपली पफ स्लीव्ज ड्रॉ करून झालेली आहे. चला तर मग आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर शिलाई मार्जिनच्या इथे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर शिलाई मार्जिन म्हणजे बाहीची रुंदी आहे ती थोडीशी एक्स्ट्रा घेऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की बाही कमी पडेल जोडल्यानंतर, तर मी इथे 10 इंच घेतलेला आहे, तुम्ही 10.5 ते 10.75 इंचापर्यंत घेऊ शकता. तर या पद्धतीने मी बाही आहे ती कटिंग करून घेतली प्रॉपर.
आणि इथला जो मेन पॉईंट आहे आपला 3.5 इंचाचा तिथे आपल्याला कट्स मारून घ्यायचा आहे, कारण की तिथपर्यंत आपल्या प्लेट्स येणार आहेत. आणि हे शिलाई मार्जिन आहे तिथे पण मी इथे कट्स मारून घेतला. तर ओपन केल्यानंतर आपली या पद्धतीने स्लीवचा शेप दिसत आहे, बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे. तर इथे पुढच्या मुंड्याचा शेप आपण नंतर देणार आहोत बाही अस्तरवरती जोडल्यानंतर. तर इथे बघा या पद्धतीने आपल्या प्लेट्स येणार आहेत आणि पफ स्लीव्ज तयार होणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे बघू शकता आता ही स्लीव्ज स्टिच कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर नेहमीप्रमाणे आपण अस्तरची बाही जशी जोडतो तशीच आपल्याला ही बाही सरळ बाजूवरती ठेवायची आहे. सरळ बाजूवर अस्तर ठेवून घ्यायचं आणि पाव इंचाची खालनं शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण की उगाचच व्हिडिओ मोठा होऊन जातो. तर तुम्हाला जिथे समजावून सांगायचं आहे, अवघड आहे तिथे मी समजावून सांगणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर ते बघू शकता खालच्या साईडने आपण शिलाई देऊन घेतली, कट्स मारून घेतले व्यवस्थित या पद्धतीने आणि नंतर मग इथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे अस्तरावरती, म्हणजे अगदी फिनिशिंगमध्ये आपलं अस्तर जोडलं जातं. आता संपूर्ण कडेकडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथे अगोदर दाब शिलाई देऊन घेऊया आता. तर तुम्ही वरच्या साईडने पण मारू शकता किंवा अशी आतून मारली तरी हरकत नाही आहे दाब शिलाई. आता कडेकडेने आपण स्टिच करून घेऊया व्यवस्थित मेन फॅब्रिकवरती. तर एवढ्या सोप्या पद्धतीत तुम्हाला कोणीच कटिंग आणि स्टिचिंग शिकवणार नाही मैत्रिणींनो. अगदी घर बसल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसुद्धा परफेक्ट होणार आहेत माझ्या चॅनलवरतीचे व्हिडिओ पाहून. तर नक्की दुसरे पण व्हिडिओ बघत चला, बाही कटिंगची खूप सोपी पद्धत सांगत असते मी. तर ते बघू शकता 3.5 इंचाचा जो मार्क केलेला होता आपण कट्स मारलेला तो मी डार्क करून घेतला चॉकने आणि मध्यावरती पण मी इथे कट्स मारून घेतलेला आहे. आता हेच मार्किंग आपल्याला सरळ बाजूवरती पण करायचं आहे, कारण तिथूनच आपण प्लेट्स मारायला सुरुवात करणार आहे. तर इथे मी सरळ बाजूवरती पण मार्किंग करून घेतलं आणि इथे या पद्धतीने आपल्याला प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत अगदी एकावरती एक व्यवस्थित. 3 ते 4 प्लेट्स येतात. जर तुम्ही जास्त घेतलं, समजा 4 ते 5 इंच जर घेतलं तर जास्त प्लेट येणार तिथे. तर आता तिथून त्या मार्किंगपासून आपण प्लेट्स द्यायला सुरुवात करूया. तर बघू शकता मी इथे प्लेट्सची तोंडे आहेत ती माझ्याकडे केलेली आहेत, मी ज्या डिरेक्शनला बसलेली आहेत त्या बघू शकता या पद्धतीने. बघू शकता या पद्धतीने अपोजिट साईडला परत आपल्याला दुसऱ्या बाजूने द्यायचे आहे. तर इथे 3 ते 4 प्लेट्स आलेल्या आहेत. आता त्याच्या अपोजिट दिशेने आपल्याला या पद्धतीने प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या बाजूच्या पण प्लेट्स मी या पद्धतीने मारून घेते. तर दुसऱ्या बाजूच्या थोडंसं अवघड जातं, पण काही नाही आहे, हळूहळू आपल्याला स्टिच करत घ्यायचे आहेत प्लेट्स मध्यातून. तर आता पुढच्या साईडला आपल्याला हे प्लेट्स द्यायचे आहेत, बघू शकता विरुद्ध दिशेने.
तर आपला जो 3.5 इंचाचा पॉईंट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या प्लेट्स आपल्याला एकावरती एक देऊन घ्यायच्या आहेत, जेवढ्या येतील तुमच्या 3 ते 4. तर इथे बघू शकता मी प्लेट्स देऊन घेतलेले आहेत आणि किती सुंदर पफ आलेला आहे आपल्या बाहीला बघू शकता. अपोजिट साईडने मी इथे प्लेट्स देऊन घेतलेले आहेत आणि बाहीचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि प्रॉपर आलेलं आहे. तर घातल्यानंतर ही बाही अगदी परफेक्टच बसणार मैत्रिणींनो, किती सुंदर पफ आलेला आहे बघू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला पफ स्लीवचं कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे, म्हणजे अगदी कमीत कमी कपड्यामध्ये तुमची पफ स्लीव्ज आहे ती सुंदर इथे तयार होणार आहे. तर बघा मग मी दोन्ही पण स्लीव्ज इथे तयार करून घेतलेले आहेत आणि एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये तयार झालेले आहेत बघू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे, आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि इथे आता पुढच्या मुंड्याचा शेप आपल्याला द्यायचा असतो, तर तो बघा थोडासा कॅमेरा माझ्याकडून हललेला होता त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय की नाही काय माहिती, पण इथे बघा जो आपण 3.5 इंचाचं मार्किंग केलेलं होतं ना तिथून हा आकार आपल्याला थोडासा एक पाव इंचापर्यंत देऊन घ्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा शेप. बघा जिथे 3.5 इंचाचं मार्किंग केलेलं होतं आपलं तिथून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता. आणि असा पुढच्या मुंड्याचा शेप दोन्ही बाहीला आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बाही स्टिच केल्यानंतर द्यायचा आहे आपल्याला हा शेप, अगोदर द्यायचा नाही कारण की परत प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या पद्धतीने मी दोन्ही पण स्लीव्ज एकदम परफेक्ट तयार केलेले आहेत. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.